नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News marathi.
नमामीश्वरं सद्गुरु साईनाथ.
Mangaon च्या आदर्शसमता नगर साई मंदिराचा नववा वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी आदर्शसमता नगर Mangaon येथील साई मंदिराचा नववा वर्धापन दिन अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमांची सुरुवात सकाळी काकड आरतीने झाली. यानंतर पंचारती, अभिषेक, होम हवन, पूजा आणि साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्रद्धाळू भाविकांची मोठी उपस्थिती यावेळी मंदिरात पाहायला मिळाली. संध्याकाळी पाच वाजता साईबाबांची पालखी साई मंदिरापासून गजानन महाराज मंदिरात नेण्यात आली. साईंची व गजानन महाराजांची भेट करून पुन्हा पालखी मंदिरामध्ये आणण्यात आली. सायंकाळी धूप, दीप, आरती असा दिवसभराचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला राजकीय मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते तसेच अनेक साई भक्तांनी हजेरी लावली. मंदिर समितीचे अध्यक्ष बाबूराव निंबाळकर आणि मंडळाचे अध्यक्ष अविनाश सुर्वे यांनी सर्व साई भक्तांचे स्वागत करून पुढील वर्षी अधिक उत्साहात हा कार्यक्रम करणार असल्याचे निर्धार केला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सभासदांनी विशेष मेहनत घेतलेली दिसून आली. साई मंदिराचा नववा वर्धापन दिन श्रद्धा व सबुरी अशा मंगलमयी वातावरणात पार पडल्याने या परिसरात समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले आहे.
नाही अडका नाही नाही रे खर्च, पांडुरंगाच्या पुण्याईनं करेल आयुष्य. जीवनात सुख आणले माऊलीनं, जीवनात सुख आणले माऊलीनं.